नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड 6चा Practice Set 32 Profit and Loss या चॅप्टरचा. त्याचा क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, from a wholesaler Santosh bought 400 eggs for ₹1500 and spend ₹300 on transport. 50 eggs fell down and broke. He sold the rest at ₹5 each. Did he make a profit or loss? How much? ठीक आहे, त्याला प्रॉफिट झाला आहे की लॉस झाला आपल्याला ते त्यांना सांगायचं आहे. चला तर मग बघूया, इथे सोल्युशन घेऊया. Total cost price of eggs equals to cost of eggs plus cost of transport. Okay, आता कॉस्ट ऑफ एग किती आहे? 1500 प्लस ट्रान्सपोर्टचे चार्जेस किती आहेत? 300 इक्वल्स टू किती झाले हे? 1800. ठीक आहे, आता इथे घेऊया आपण 50 eggs fell down and broke. Okay, इथे येईल therefore number of egg left equals to 400 minus 50, म्हणजे 400 अंडे उरले, त्याच्यातून 50 काय झाले आहेत? पडून फुटले आहेत, तर मग उरले किती? 350 एग्स. ओके, मग आता सेलिंग प्राईस किती आहे? इक्वल्स टू 350 इंटू 5. ठीक आहे, म्हणजे 5 रुपीजला एक प्रत्येकी एक अंड त्यांनी विकलं आहे, असे 350 अंडे विकले आहेत, तर टोटल त्यांना किती मिळाले? यांचं मल्टिप्लिकेशन करून इथे येतात 1750 रुपीज. ओके, आता कॉस्ट प्राईज CP म्हणूया आपण याला शॉर्टकटमध्ये. Cost price is greater than selling price. Selling प्राईजला आपण SP म्हणूया. ओके, मग Santosh made a loss. Santosh हा लॉसमध्ये गेला आहे.
Okay, therefore loss equal to CP minus SP. CP म्हणजे कॉस्ट प्राईस त्याची किती झाली मग इथे ट्रान्सपोर्ट प्लस त्याचा एगचा खर्च मिळून हे 1800 होते आणि त्याने 5 रुपयाप्रमाणे एक अंड विकल्यावर असे 350 अंड्यांचे त्याला मिळाले होते 1750 रुपीज, म्हणजे इथे 50 रुपीजचा त्याला लॉस आहे. मग आपण इथे CP घेऊया, 1800 minus 1750 equals to 50 रुपीजचा त्यांना काय झाला आहे, लॉस झाला आहे. मग इथे फायनल आन्सर येणार आहे, therefore Santosh made a loss of rupees 50. समजलं सर्वांना? त्यांना काय झालेला आहे इथे लॉस झाला आहे आणि किती रुपयाचा, 50 रुपयाचा. ओके, सेकंड एक्झाम्पल आहे, Abraham bought goods worth rupees 15,000 and spend rupees 7,000 on transport and octroi. If he sold the goods for rupees 65,000, did he make a profit or loss? How much? ठीक आहे, आता याला या व्यवहारामध्ये प्रॉफिट झाला आहे की लॉस झाला आहे आपण ते बघणार आहोत. टोटल कॉस्ट प्राइस घेऊया इथे सोल्युशनमध्ये. CP म्हणूया आपण याला equals to cost price of good plus octroi and transport plus and transport. Okay, मग इथे येईल हे 50,000 प्लस किती ट्रान्सपोर्टचे 7,000. ओके, त्यांचे असे टोटल झालेत, यांचे किती झाले 57,000 रुपीज स्पेंड केलेले आहेत. ओके, आता सेलिंग प्राईस बघूया आपण, equal to rupees of 65,000. Okay, आता ह्या प्राईजवरूनच अंदाज येतो आपल्याला त्यांना प्रॉफिट झाला आहे की लॉस झाला आहे, म्हणून आपण इथे घेऊया therefore selling price is greater than cost price. Okay, ठीक आहे, मग आपण इथे घेऊया Abraham made a profit, therefore Profit. Therefore profit equals to selling price minus cost price. Profit काढण्यासाठी आपण CP मधून SP मधून CP minus करूया. इक्वल्स टू किती आहेत मग हे 65,000 minus 57,000 equals to किती येतात रुपीज हे 8,000. ठीक आहे, इथे फायनल आन्सर येईल आपलं. Therefore Abraham made a profit of rupees 8,000. ठीक आहे, समजलं? इझी आहे ना? ठीक आहे, थर्ड नंबरचं एक्झाम्पल आहे. Ajit Kaur brought a 50 kg sack of sugar for rupees 1750, but as a sugar price fell, she had to sell it at rupees 32 per kg. How much loss did she incur? त्यांनी घेतली ती 50 किलोची सॅक घेतली साखरेची ती 1750 रुपयाला, पण ते विकण्याच्या वेळेला त्याची प्राईस काय झाली होती? ड्रॉप म्हणजे कमी झालेली होती. ठीक आहे, तर मग आपण बघूया त्यांना किती लॉस झालेला आहे. आता CP म्हणजे कॉस्ट प्राईज आहे त्यांची rupees 1750. Okay, SP म्हणजे सेलिंग प्राईज आहे 32 पर kg आहे, म्हणजे 50 kg आपल्याकडे शुगर आहे. तर मग ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून इथे येते रुपीज 1600. ओके, मग इथे काय झालं? Cost price is greater than selling price. Cost price ही मोठी आहे सेलिंग प्राईजपेक्षा. इथे आपल्याला व्हॅल्युएशनवरून कळतं कोणाला लॉस आहे, कोणाला प्रॉफिट झाला आहे. मग इथे लॉसचा फॉर्म्युला घेऊया. Loss equal to CP minus SP equals to 1750 minus 1600 equals to 150 rupees येतात. ओके, मग इथे येईल therefore Ajit Kaur made loss of rupees 150. ठीक आहे, सोपं आहे ना? आता बघूया फोर्थ नंबरचं example. Kusumtai brought 80 cookers at rupees 700 each. Transport cost her rupees 1280. If she want a profit, of rupees 18,000. What should be the selling price per cooker? त्यांना प्रॉफिट झालेला आहे, पण त्यांनी जी विक्री किंमत लावली होती ती किती आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर मग इथे आपण cost price of cooker equals to 700 into 80. त्यांनी 700 प्रमाणे असे 80 कुकर्स घेतले. मग आपण त्यांचं टोटल इन्व्हेस्टमेंट बघूया, रुपीज 56,000. यांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर हे येणारं आन्सर आहे. ओके, मग आता इथे बघूया आपण total CP equal to CP म्हणजे cost price of cooker plus cost of transport equals to 56,000 plus 1,280, म्हणजे ही ट्रान्सपोर्ट प्राईज आहे रुपीज. आता आपण हे टोटल त्यांची इन्व्हेस्टमेंट किती आहे? 57,280. ओके, मग if rupees of 18,000 profit झालेला आहे त्यांना, requires on all cooker. Okay, मग आपण इथे घेऊया CP म्हणजे selling price of all cooker equal to profit plus cost price equals to 18,000 plus 57,280. ठीक आहे, रुपीज म्हणजे इथे 75,280 इतकी किंमत आपल्याला मिळालेली आहे. आता इथे बघूया, देअरफॉर CP म्हणजे selling price of one cooker equals to 75,280 divided by 80. ठीक आहे, याने याला डिवाईड करायची तेव्हा आपल्याला एका वस्तूची किंमत मिळेल. मग ह्याने याला डिवाईड केल्यानंतर आपल्याला मिळालं आहे 941 रुपीज, म्हणजे एक कुकर त्यांनी 941 रुपयाला विकलेला आहे. समजलं सर्वांना? आपण इथे फायनल आन्सर घेऊया. Therefore Kusumtai should Sell each cooker at rupees 941. समजलं सर्वांना? बघा, फिफ्थ नंबरचं एक्झाम्पल आहे. Indrajit bought 10 refrigerator at rupees 12,000 each and spend rupees 5,000 on transport. For how much should he sell each refrigerator in order to make a profit of rupees 20,000? ठीक आहे, चला बघूया आता. इथे कॉस्ट प्राईज ऑफ रिफ्रिजरेटर घेऊया आपण. इक्वल्स टू किती आहे? 12,000 ईच, म्हणजे प्रत्येकी 12,000 रुपयाचं एक फ्रीज आहे, इंटू 10. त्याने 10 घेतले म्हणजे इथे किती होतात? रुपीज 1,20,000. ओके, मग आता ते total CP of refrigerator, cost price of refrigerator equal to cost price of refrigerator plus cost price of transport, cost of transport. Okay, मग इथे घेऊया आपली टोटल प्राईज आली 1,20,000 प्लस ट्रान्सपोर्टचे 5,000 इक्वल्स टू इथे किती झाले? रुपीज 1,25,000 झाले आहेत. ठीक आहे. इफ त्यांना प्रॉफिट किती आहे? 20,000चा profit requires on all refrigerator. Okay, मग इथे selling price equals to profit plus cost price. जो प्रॉफिट झाला आहे ते प्लस कॉस्ट. आता प्रॉफिट आहे 20,000 प्लस कॉस्ट प्राईस आहे 1,25,000. टोटल करूया यांचे आपण. रुपीज 1,45,000 झाली आहे टोटल त्यांची. मग आता बघूया आपण selling price of one refrigerator. आपण आता एका रिफ्रिजरेटरची किंमत काढूया की त्यांनी विकलं कितीला आहे. बघा, 10ने याला डिवाईड केल्यानंतर आपला आन्सर येतं रुपीज 14,500. म्हणजे एक फ्रीज जे आहे त्यांनी ते 14,500 रुपीजला सेल केलं आहे. मग इथे therefore each refrigerator Should be sold for rupees 14,500. Okay, समजलं? आता बघा, 6 नंबरचं एक्झाम्पल आहे. Lalitabai sow seed worth rupees 13,700 in her field. She had to spend rupees 5,300 on fertilizer and spraying pesticides and rupees 7,160 on labor. If on selling her product she earned rupees 35,400. What was the profit or her loss? तिला आता या सगळ्या प्रोसेसमध्ये प्रॉफिट झाला आहे की लॉस झाला आहे, आपल्याला ते बघायचं आहे. इथे घेऊया आपण सोल्युशनमध्ये the total expenditure requires for farming. Total तिचा किती खर्च झाला आपण ते बघूया. Seeds plus pesticides plus labour. Okay, seeds आणल्या त्यांनी व 13,700च्या, पेस्टिसाइडचा आहे खर्च 5,300 आणि लेबर चार्जेस आहे 7,160. टोटल झाले rupees 26,160 rupees total त्यांचे एक्सपेन्स आहे. ओके, मग आता इथे selling price equals to rupees 35,400 आहे. ओके, मग बघा आता ही सेलिंग प्राईज मोठी आहे का त्यांचा एक्सपेन्स मोठा आहे? तर सेलिंग प्राईज मग इथे येईल selling price is greater than cost price. मग देअरफॉर ललिताबाई हॅड प्रॉफिट. त्यांना या सर्व गोष्टींमध्ये प्रॉफिट झालेला आहे. ठीक आहे, मग इथे आपण प्रॉफिटचा फॉर्म्युला घेऊया. Profit equal to selling price minus cost price, CPL equals to selling price आहे 35,400 minus cost price आहे 26,160. इथे त्यांना तो 9,240 रुपीजचा प्रॉफिट झालेला आहे. मग therefore Lalitabai Had profit equals to 9240 rupees. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, समजलं? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि यामागील प्रॅक्टिस सेटचे व्हिडिओ 8, 9 स्टँडर्ड आणि 7 स्टँडर्डचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तिथे जाऊन बघा. Thank you.